नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो आहे बाहेर. हे आमच्या बिल्डिंगच्या मागचा बाहेरचा परिसर आहे.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही चाललो आहे आज स्वामींच्या पाया पडायला. आमची चिऊ इकडं तिकडं कशी बघते. गाडीचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळं थोडं थांबलो आहे आम्ही इथं खालीच. तर चला आम्ही तुम्हाला स्वामींचं दर्शन करूया, तुम्हाला बी दाखवूया, तुम्ही पण दर्शन करू शकता स्वामींचं.
चिऊचा असा आहे की गाडीत बसले की तिच्या पप्पासोबतच असते, तिच्या पप्पासोबतच फिरते आणि माझ्याकडं तर अजिबात येत नाही ती. तिला पण गाडी चालवायची असते तिच्या पप्पाबरोबर. तिला पण खूप छान वाटतं आम्ही बाहेर घेऊन आल्यावर. तिला काय करू काय नाही करू, गाडी चालवू का कसं करू, ते परेशान करते. माझ्याकडं अजिबात येत नाही ती. गाडीत बसलो बाहेर निघलो की तिच्या पप्पाकडे जायचं तिला. तर आम्ही आता पोचलो आहे जवळ. हे स्वामींचं मठ आहे. आम्ही ह्या मठामध्ये आम्ही दर महिन्याला येत असतो, पण ह्यावेळेस जरा थोडा प्रॉब्लेम आला, त्याच्यामुळं आम्ही लय उशीर आलो, म्हणजे तरी 2 महिन्यांनी आलो. तर खूप मठ छान आहे आणि आलं की लय भारी वाटतं. आणि आमची चिऊ बघा इकडं तिकडं कशी फिरते, तिला लय मस्त वाटतं. आणि ज्यावेळेस आम्ही येत होतो त्यावेळेस लय खूप लहान होते ते, तर आता ती मोठी पण झाली, इकडं तिकडं पळवू शकते. आणि एक छोटीशी मुलगी होती, तिच्यापेक्षा 4 महिन्यांनी मोठे होते ते. चिऊचं जर काय 9 मंथ कंप्लीट आहे, 10 मंथ चालू आहे, त्याच्यामुळं एवढे ॲक्टिव्ह आहे ती. ते पोरगी एवढी ॲक्टिव्ह नव्हती, तर ते बघा कसे त्यांच्या दोघींचं चालले. चिऊ जात होते तिला हे करायला, जीव लावत होते ते, पण ती पोरगी चिऊला बघून खूप रडली. ते अंगावर चिऊ जायची, तिच्या अंगात गळ पडायची, तिला मिठी मारायचा प्रयत्न करायचे, पण ते लय रडत होते नंतर. बघा तुम्ही बघू शकता चिऊची मस्ती काय चालू आहे, किती मस्ती करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.